नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. aaplaawajमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात शहरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
बीडमध्ये दादागिरी खपवून घेणार नाही. बीडमधील राख गँग, वाळू गँग यांसारख्या सगळ्या गँग्सना सुतासारखं सरळ करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बीडमध्ये सज्जड दम. वक्फ सुधारणा विधेयक अखेर लोकसभेत सादर. विधेयकावरील 8 तासांच्या चर्चेला सुरुवात. सत्ताधारी विरोधी पक्षांमध्ये जोरदार वादविवाद आणि गोंधळ होण्याची शक्यता. हा फक्त संपत्तीच्या नियोजनाचा विषय आहे. रेल्वे आणि लष्कराची जागा देशाची जागा असते, मग वक्फची जागा खाजगी असू शकत नाही. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजूंचं सभागृहात म्हणणं. रिजिजूच्या भाषणावेळी विरोधकांचा गोंधळ. ठाकरेंची शिवसेना वक्फ बोर्डाच्या विधेयकाच्या विरोधात मतदान करणार, सूत्रांची माहिती. संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेनंतर शिवसेना सस्पेन्स वाढला. कल्याण न्यायालयाबाहेर आरोपीचे नातेवाईक आणि पोलिसांमध्ये राडा. आरोपीला जेवण देण्यासाठी आलेल्या नातेवाईकांसोबत पोलिसांची बाचाबाची. पोलिसांकडून मारहाण झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात आज गारपिटीची शक्यता. तर काल मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रात अवकाळी पाऊस. अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान. पाकिस्तानी अभिनेता फवाद खानचा अबीर गुलाल चित्रपट भारतात प्रदर्शित होऊ देणार नाही. पाकिस्तानी कलाकारांना डोक्यावर घेतल्यास आमच्याशी सामना, मनसेचा इशारा.